झोपताना देवाचं नाव घेतलं तर काय होतं माहीत आहे का हे अलक्यात घेऊ नका कारण झोप ही अर्ध मृत्यू आहे झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया मंदावते मन थांबतं विचार थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो याच अवस्थेला शास्त्रांनी सुषुप्ती अवस्था असं म्हटलं आहे जी मृत्यूसारखीच आहे झोपेत माणूस काही पाहत नाही ऐकत नाही विचार करत नाही फक्त तो अस्तित्वात आहे एवढं भानतो गमावतो हीच ती अवस्था आहे जिथं आत्मा शरीराशी असलेलं तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्ध मृत्यू कारण ती मृत्यूसारखी शांत निर्विकार आणि चैतन्यहीन अवस्था आहे हिंदू धर्मात म्हटलं आहे प्रत्येक रात्री आपण मरतो आणि प्रत्येक सकाळी पुन्हा जन्म घेतो सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो पुन्हा कर्मात गुंततो म्हणून प्रत्येक झोप हे एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ हा सूक्ष्म जन्म आहे झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो म्हणूनच कधीकधी आपण स्वप्नामध्ये मृत नातेवाईकांना भेटतो काही अद्भुत दृश्य पाहतो कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात ती आत्म्याच्या प्रवासाची झलक असते मित्रांनो झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनात प्रवेश करतो आपण दिवसात अनेक विचार करतो काही चांगले काही नकारात्मक पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार जो असतो तो थेट आपल्या आत्म्यावर ठसतो म्हणून जर त्या क्षणी आपण देवाचं नाव घेतलं तर आपलं अवचेतन मन देवाचं स्मरण करत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते देवाचं नाव हे केवळ शब्द नाही तर तो एक स्पंदन आहे ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं राम कृष्ण शिव देवी विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांत करतं पौराणिक कथांमध्ये सांगितलेला आहे जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं त्याचं पाप नष्ट होतात आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्षप्राप्ती होते ही गोष्ट अगदी खरी आहे कारण झोप आणि मृत्यू यांच्यातील फरक फक्त इतकाच झोपेत आत्मा परत येतो मृत्यूनंतर नाही आत्मा हा ऊर्जा आहे चैतन्य आहे शरीर हे त्याचं साधन आहे पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो हा प्रवास आपण अनेकदा स्वप्न म्हणून अनुभवतो काही स्वप्न खूप खरी वाटतात बघा काही भविष्याची झलक देतात कारण त्यावेळी आपला आत्मा काल आणि अवकाश यांच्या मर्यादे पलीकडे गेलेला असतो कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्मांची नोंद ठेवतो ज्या ज्यानं चांगलं कर्म केलं त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्यानं अन्याय क्रोध द्वेष अहंकार वाढवला त्याचा आत्मा मात्र झोपेतही अशांत राहतो म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल काही लोक झोपेतूनही थकलेले वाटतात कारण त्यांचं मन झोपलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही देवाचं नाव घेऊन झोपणं म्हणजे आत्म्याला आधार देणं जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सानिध्यात विश्रांती घेतोय जेव्हा आपण झोपण्यापूर्वी बघा प्रार्थना करतो देवाचं नाव घेतो तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता चिंता द्वेष अपराधभाव यांचं शुद्धीकरणं होतं हीच प्रक्रिया म्हणजे कर्मशुद्धी होय देवांचं नाव घेणं म्हणजे देवाला आठवण आथवन, आठवणं नाही तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जागं करणं असं आहे हिंदू धर्मात असं म्हटलं आहे की देव स्मरण पापनाशनम भव भवती देवस्मरणम पापनाशनम भवती म्हणजे देवाचं स्मरण हे पापांचा नाश करतं झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप नामस्मरण शांतीची भावना ही तुमच्या पुढच्या दिवसाची ऊर्जा ठरवते जर तुम्ही देवाचं नाव घेत झोपलात तर सकाळी उठल्यावर तुम्ही अधिक शांत सकारात्मक आणि समाधानी असता हीच ती देवकृपा जी हळूहळू जीवनात उतरत जाते मित्रांनो देवाचं नाव हे केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही तर ते म्हणजे आपल्या आत्म्याची दिशा जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं मन शांत झालं की विचार स्थिर होतात विचार स्थिर झाले की कर्मात सातत्य येतं आणि हाच हेच जे सातत्य आहे ते, ते म्हणजे प्रगतीचा पाया असतो आता देवाचं नाव घेणं म्हणजे परमशक्तीशी जोडलेली अदृश्य तारेची दोरी ती दोरी इतकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं अशा व्यक्तींचा आत्मा नेहमी संतुष्ट राहतो कारण त्याला माहीत असतं की मी एकटा नाही देव माझ्यासोबत आहे अशा माणसांचं भाग्य स्वतः स्वतः त्यांचं नाव ओळखू लागतात आयुष्यात अडथळे येतात पण तो डगमगत नाही तो प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभा राहतो कारण त्याने प्रत्येक रात्र देवाच्या नावात विसावलेली असते म्हणूनच मित्रांनो देवाचं नाव अवश्य घ्या कारण तेच नाव आहे जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे अशांततेतून समाधानाकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल मित्रांनो जीवन हा झोप आणि जागेपणाचा प्रवास आहे रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो सकाळ आली की उठतो म्हणजे पुन्हा आपण जन्म घेतो असा याचा अर्थ होतो म्हणून प्रत्येक वेळी झोपण्याआधी देवाचं नाव घेणं म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणं कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल की नाही पण जर देवाचं नाव ओठावर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग बनतो म्हणून मित्रांनो आजपासून दररोज रात्री झोपण्याआधी एक क्षण थांबा डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा जय श्रीराम ओम नम शिवाय जय माता विठ्ठल विठल विठल, विठल। त्या एका क्षणानं तुम्ही केवळ झोपत नाही तर स्वतःच्या आत्म्याला प्रकाशात विलीन करता हीच खरी निद्रा हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती असते तर मित्रांनो आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवाचं नाव घ्या कारण झोप म्हणजे अर्ध मृत्यू आणि देवांचं स्मरण म्हणजे अमरत्वाकडे जाण्याचा मार्ग ही गोष्ट शेअर करा कारण कोणाचं तरी जीवन यामुळे निश्चितच बदलू शकतो तर मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडला असेल तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ